व पदाधिकारी तसेच भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सल्लागार आणि विविध सामाजिक सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी असलेले रवींद्र औटी, आपला कट्टा संस्थेच्या पदाधिकारी सौ ममता भोसले, अजय कासार, विनीत भास्कर, इतिहास अभ्यासक श्री पंकज भोसले, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष श्री दिनेश जोशी सर, अभिनेते रमेश वाणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी व प्रमुख पाहुण्यांनी प्रदर्शनात सहभाग घेत शिवकालीन शस्त्रास्त्रे, नाणी, आरमार दल, गडकिल्ले अशा विविध साहित्यांची माहिती संकलित केली. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ऐरोली नाट्य परिषद त्याचबरोबर माझा कट्टा यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या मंदिराच्या प्रांगणामध्ये ऐतिहासिककालीन शस्त्र, त्याचबरोबर नाणी, गड किल्ल्यांची माहिती आणि खेळ दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. मी कौतुक करतो या मंडळींचं. इतिहासकालीन शस्त्र इतक्या जवळून पाहण्याची संधी इथल्या विद्यार्थी मित्रांना पाहायला मिळत आहेत, हे खरंच कौतुकास्पद आहे. अशा प्रकारचे प्रदर्शन या ठिकाणी सातत्यानं होणं गरजेचं आहे, कारण महाराजांचा इतिहास आहे, तो इतिहास या ठिकाणी सातत्यानं त्या इतिहासाला उजळणी मिळाली पाहिजे आणि त्यांनी जी युक्ती वापरली, त्यांनी जे महान कार्य केलं, हे अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला शिवाजी महाराज हे कळले पाहिजे. शिवाजी महाराजांनी नुसतेच युद्ध केले नाहीत, तर त्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेवर मॅनेजमेंट गुरु ज्यांना संबोधलं जातं, अशा शिवाजी महाराजांचा इतिहास तेवत ठेवण्यासाठी अशा प्रकारची प्रदर्शनं सातत्यानं होणं गरजेचं आहे. मी 20 वर्षापूर्वी, मला आज त्याची आठवण झाली की मी 20 वर्षापूर्वी ऐतिहासिक प्रदर्शन भरवलं होतं आणि ते सह्याद्री वाहिनीवर दाखवलं गेलं होतं आणि खरंच त्यावेळेला प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वतःहून येऊन, म्हणजे 22 वर्षापूर्वी स्वतःहून येऊन या ठिकाणी कौतुक केलं होतं आणि हे तेच कौतुक आज या ठिकाणी ऐरोली नाट्य परिषद आणि कट्टा या दोन्ही मंडळींना द्यायला पाहिजे, कारण हे समाजाचं देणं लागतं या भावनेनं काम करतायत. या ठिकाणी त्यांना काय मिळणार नाही, परंतु देण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चित सुरू. म्हणजे दानत्व तर प्रत्येकाकडे असलं पाहिजे असं नाही, परंतु ज्यांच्याकडे आहे त्यांनी अशा प्रकारचं काम या ठिकाणी, कारण ह्या खर्चिक बाब आहे, कारण ही शस्त्र सांभाळणं, त्याच्याबरोबर ती ज्या ज्या ठिकाणी न्यायचे, वाहतूक करण्याचे, त्याकरता लागणारा खर्च, या सगळ्या बाबीहून या मंडळींनी मी खरंच त्यांचं कौतुक, त्या मंडळींचं सुद्धा कौतुक करून ज्यांनी हे संग्रह केलेला आहे, कारण त्यांनाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की आम्हालाही माहिती आहे, कारण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये पैसा हा महत्त्वाचा असतो आणि हा पैसा ज्या ज्या वेळेला शस्त्र जिथे जिथे असतील तिथे आणण्याकरता खर्च होतो आणि ही प्रदर्शन भरण्यासाठी सुद्धा खर्च होतो. म्हणून काही काही ठिकाणी स्वतः पुढाकार घेऊन काही लोकांनी यांना काय मानधन देणं सुद्धा गरजेचं आहे, कारण हे शस्त्र इतक्या सोप्या प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. त्याचं संशोधन करावं लागतं, त्याचा अभ्यास करावा लागतो आणि तो गाढा अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा असतो. म्हणून ही सगळी बाब खर्चिक आहे आणि मी खरंच चौगुले साहेबांसुद्धा धन्यवाद देईन की त्यांनी या प्रांगणामध्ये ह्या शस्त्रास्त्र प्रदर्शन घेण्यासाठी परवानगी दिली, पाठबळ दिलं, आर्थिक सहकार्य केलं. या सगळ्यांचा मी मनापासून आभार.
सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या शिवकालीन प्रदर्शनामध्ये मी माझं स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी आज या ठिकाणी अभ्यासाला मी आलेलो आहोत. कारण महाराजांचा इतिहास प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक हिंदू माणसाला माहिती पाहिजेच. त्यामधून बरंच काय आपल्याला आपलं जीवन शिकता येतं आणि म्हणून आज ऐरोली इच्छापूर्ती गणपती मंदिरामध्ये आपला कट्टा आणि मराठी नाट्य परिषद ऐरोली विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने माझे मित्र शिवप्रेमी धनंजय भोसले आणि रवींद्र आवटी यांची पूर्ण टीम या ठिकाणी अत्यंत ऐतिहासिक असं हे शिबिर आणि प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. अनेक ऐरोलीतल्या शाळा या ठिकाणी गर्दी करतायत आणि आपल्या अभ्यासाचं ज्ञान वाढवत आहेत. खरं तर या प्रदर्शनामध्ये महाराजांच्या त्या काळातील मोडी लिपी असतील, शस्त्र असतील किंवा किल्ले दर्शन किंवा किल्लेचं प्रदर्शन असेल, अनेक विविध या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतंय आणि आपल्या अभ्यासाचं ज्ञान आणि आपल्याला त्यावेळेस चौथी इयत्तेमध्ये शिकलेला इतिहासाची आठवण या नक्कीच मला प्रदर्शनात झालेली आहे. आणि फार तृप्त उपक्रम हे सगळे शिवप्रेमी करतायत आणि 2 दिवसातच शिवजयंती आहे आणि त्या शिवजयंतीच्या माध्यमातून मुलांना शिवाजी महाराजांच्याबद्दल ही जी टीम आहे अख्खे पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असून महाराजांच्या त्यावेळच्या काळातील सर्व पुरातन माहिती हे छायाचित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून देतात.
सदर प्रदर्शन हे 19 आणि 20 मार्च 2020 रोजी 2 दिवस सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू असणार असून ऐरोली आणि परिसरातील नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि ऐरोली मधील आपला कट्टा संस्था या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी एक प्रदर्शन भरवलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये निवडक अशी गडकिल्ल्यांच्या छायाचित्रांचं इथे दालन आपण खुलं करून दिलेलं आहे. त्याचबरोबर शिवकालीन शस्त्र, शिवकालीन नाणी, मोडी साहित्य, मोडी पत्र, मोडी ग्रंथ, मोडी लिपीतील लिहिलेली ग्रंथ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आज आपण हे दालन खुलं केलेलं आहे. मूळ उद्देश हाच आहे की नव्या पिढीने ह्या सगळ्या वास्तूंचं, वस्तूंचं प्रदर्शनाचा लाभ घेऊन शिवकाळातील इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी करायचा आहे. आता गडकिल्ल्यांच्या बाबतीत म्हणायला गेलात तर छत्रपती शिवाजी महाराजांचं दुर्ग व्यवस्थापन काय होतं, की नाण्यांच्या बाबतीत आपण विचार केला तर त्यांची महसूल व्यवस्था कशी होती, आरमाराच्या बाबतीत विचार केला तर त्यांनी आपल्या स्वराज्याच्या सीमा संरक्षित कसा केला, हे जर जाणून घ्यायचं असेल आणि खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचं असेल तर या प्रदर्शनाला नक्कीच सगळ्यांनी भेट दिली पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ऐरोली शाखा आणि ऐरोलीतील एक सेवाभावी संस्था आपला कट्टा या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली येथे इच्छापूर्ती गणेश मंदिर सेक्टर 16, 17, 18च्या चौकामध्ये आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती निमित्ताने शनिवार आणि रविवार अर्थात 19 आणि 20 या दोन दिवशी ऐरोलीकर नागरिकांसाठी शिवकालीन इतिहास, जिवंत इतिहास जाणून घेण्यासाठी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. मी ऐरोलीकर सर्व समस्त नवी मुंबईकरांना या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की कृपया या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. शालेय विद्यार्थी नव्हे तर विद्यमान काळात जे काही राज्यकर्ते मंडळी आहे त्यांनी सुद्धा इथे येऊन शिवाजी महाराजांचा जिवंत इतिहास अनुभवा आणि तो आपल्या जनतेसाठी खऱ्या अर्थाने महाराजांचं राज्य प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने इथे यावं, हे प्रदर्शन बघावं आणि एक शिवकालीन समृद्ध इतिहास लोकांपुढे मांडावा अशी मी तुम्हा सर्वांना नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.